Ramgiri Maharaj यांनी प्रेषित हजरत मोहम्मद यांच्या विरोधात केलेल्या अत्यंत हीन विधानाबाबत रत्नागिरीमध्ये रामगिरी महाराज यांच्या विरोधात मुस्लिम समाजाकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तत्पूर्वी मुस्लिम समाजाने पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची भेट घेऊन आपली संतप्त भावना व्यक्त करीत त्यांना लेखी निवेदन दिले. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या प्रमुख मंडळींनी रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन येथे जाऊन रामगिरी महाराज विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्यांच्या विरोधात कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली.
या ठिकाणी एक निवेदन आपल्याकडनं मला इथं प्राप्त झालेलं आहे, त्याबद्दलची जी योग्य योग्य ती कायदेशीर कारवाई निश्चितपणे केली जाईल. आपण अतिशय शांततेने रत्नागिरी शहरामधलं वातावरण आपण नेहमी ठेवलेलं आहे, सलोख्याचं वातावरण आपल्याकडे ठेवलेलं आहे. मी तर असं म्हणेल, मी आता राज्यातल्या अनेक भागामध्ये काम केलेलं आहे. इथला जो अलिमिया साहेब, इथला जो आपण जर सलोखा बघितला, पूर्ण राज्याला आदर्श ठेवू शकेल. जाती जातीतला, धर्माधर्मातला जो आपला जो सलोखा आहे तो जर ठेवला, पूर्ण राज्याला आपल्याला खरं तर रत्नागिरीचा आदर्श ठेवला जाईल, अशा प्रकारचं वातावरण आपल्याकडे आहे आणि हेच कायम ठेवायचं आहे. आपण एकमेकांच्या सुखदुःखामध्ये, एकमेकांच्या उत्सवामध्ये, सणांमध्ये, कार्यामध्ये, धार्मिक विधीमध्ये एकमेकांच्या सहभागी झालं पाहिजे. हाच आपल्याला पुढे नेणार आहे. भारत देश जर आर्थिक महासत्ता व्हायचा असेल, जगामध्ये जर आपल्याला व्हायचं असेल, सर्वांनी आपल्याला सलोख्याने कायम ठेवावं लागेल आणि याच्यामध्ये आपल्याला एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं लागेल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपण शांततेचं आवाहन आपल्या सर्वांना करतो. या ठिकाणी आपलं निवेदन घेतलेलं आहे. आपल्या अशा वरिष्ठ मंडळींशी माझी चर्चा झालेली आहे. त्या संदर्भातली योग्य ती जी कारवाई आहे ती कायदेशीर कारवाई केली जाईल, याचं आश्वासन मी आपल्याला देतो. आपण सर्वांनी या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या नाही, थांबा. या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या घोषणांची गरज नाही, आवश्यकता नाहीये. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपलं या ठिकाणी स्वागत आहे. आपण सर्वांनी आता शांततेने आपापल्या घरी निघून जायचं. पाच मंडळी, पाच लोक जे आहेत ते फक्त जे काही कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये जातील, बाकी लोकांनी घरी निघून जायचं आहे. धन्यवाद, thank you.